Maharashtra संतांची भूमी, उद्योगांचे केंद्र आणि भारतातील प्रगतिशील राज्य म्हणून ओळखलं जातं. पण एक साधा प्रश्न आहे, जर आपण इतके प्रगत आहोत तर आजही सामान्य माणसाला रोजच्या जगण्यासाठी संघर्ष का करावा लागतो? रोजगार नाही, शेतकऱ्याला भाव नाही, महागाई वाढते, रस्ते नाहीत, रुग्णालय नाहीत. प्रश्न एवढाच, हे सगळं बदलायला आत्तापर्यंत राजकारण्यांनी नेमकं काय केलं? महाराष्ट्रातील लाखो तरुण शिक्षण घेऊन बाहेर फिरत आहेत, पण स्थिर नोकरी नाही. सरकारने स्किल डेव्हलपमेंटच्या योजना जाहीर केल्या, पण बहुतेक फक्त कागदावर. पुणे, मुंबईत I T कंपन्या आहेत, पण स्थानिक तरुणांना संधी कमी. जास्त करून बाहेरचे लोक येतात. युवकाला प्रश्न आहे, मी शिकतो, पण नोकरी कुठे? शेतकरी कर्जबाजारी आहे, पावसावर अवलंबून आहे. हमीभावाचं वचन दिलं जातं, पण विक्री केंद्र उघडत नाहीत. पीक विम्याचा पैसा वेळेवर मिळत नाही. आजही हजारो शेतकरी आत्महत्या करत आहेत आणि राजकारणी फक्त मदतीची घोषणा करतात. हे न्याय आहे का? पेट्रोल, डिझेल, गॅस, भाज्या, दूध सगळ्याचे दर वाढले आहेत. सरकारने दर कमी करू असं सांगितलं, पण अजूनही कुटुंब चालवणं अवघड झाले. गरीब माणूस रोज पैशासाठी हवालदिल आहे आणि नेते मात्र मोठमोठ्या रॅलींवर करोडो उधळतात. ग्रामीण भागात अजूनही चांगली हॉस्पिटल्स नाहीत. रुग्णाला मोठ्या शहरात यावं लागतं. औषधं महाग, उपचार महाग, गरीब माणूस कसा जगणार? शिक्षणातही हाच प्रश्न. सरकारी शाळा खालावत आहेत, खाजगी शाळा महाग होत आहेत. डिजिटल शिक्षणाचं वचन दिलं गेलं, पण आजही अनेक गावांत इंटरनेट नाही. सर्वांना घर म्हणण्याच्या योजना अजूनही पूर्ण झाल्या नाहीत. अजूनही हजारो कुटुंब झोपडपट्ट्यांत राहतात. ग्रामीण भागात रस्ते खड्ड्यांनी भरलेले, पिण्याचे पाणी टक्करवर. साडेपाच वर्षांतही हा प्रश्न सुटला नाही. महिलांवरचे गुन्हे वाढत आहेत. पोलीस तक्रार घेण्यासाठीही वेळ लावतात. भ्रष्टाचार थांबवायचे वचन प्रत्येक सरकारने दिलं, पण अजूनही भ्रष्टाचारी लोक मोकळे फिरतात. लोकांचा विश्वास कमी होत चाललाय. मराठी माणसाला प्राधान्य हा नारा फक्त निवडणुकीत दिला जातो. प्रत्यक्षात नोकऱ्या बाहेरच्या लोकांच्या हाती जातात. मराठी भाषा आणि संस्कृतीवरून राजकारण होतं, पण तिचं संरक्षण होत नाही. जनतेला वाटतं, आमच्या हक्काचं स्थान कुठं आहे? मराठा आरक्षणाचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही. आंदोलने होतात, आश्वासनं दिली जातात, पण निकाल काही लागत नाही. ओबीसी आणि मराठा समाजामध्ये तणाव. राजकारणी फक्त आपली मतं पक्की करण्यासाठी जातीयतेवर राजकारण करतात. महागाई विरोधात आंदोलनं होतात, पण सरकारकडून ठोस पावलं नाहीत. पुण्यातील पाणी टंचाई, विदर्भातील शेतकरी समस्या, मराठवाड्यातील दुष्काळ, आजच्या घडीला जनतेचं आयुष्य कठीण झालं आहे आणि नेते मात्र सत्तेसाठी पक्ष बदलण्यात व्यस्त आहेत. प्रश्न असा आहे, जनता दुखात आहे आणि राजकारणी खुर्च्यांवर भांडतायत. थोडक्यात सांगायचं तर महाराष्ट्रातील जनता आज रोजगार, शेतीची स्थैर्य, महागाईतून दिलासा, आरोग्य, शिक्षण सुधारणा, घरं सुरक्षितता आणि स्थानिक हक्क या सगळ्या गोष्टींची मागणी करत आहे. पण आतापर्यंत प्रत्येक सरकारने वचनं दिली, योजना जाहीर केल्या, घोषणाबाजी केली, पण त्या जमिनीवर उतरल्या नाहीत. म्हणून आता जनतेला वचनं नकोत, जनतेला निकाल हवा आहे. Maharashtra ला खरं प्रगत बनवायचं असेल तर या प्रश्नांना उत्तरं द्यावीच लागतील. अन्यथा जनता विचारेल, आत्तापर्यंत झालं तरी काय?